Shri Hari Vitthal जय हरी विठ्ठल. आज आपण पाहणार आहोत विठ्ठलांच्या मूर्तीवरील शुभचिन्हे. चला तर मग पाहूयात कोणकोणती आहेत ती.
श्री विठ्ठलाची मूर्ती स्वयंभू असून देवाला श्री विष्णूचा अवतार मानला जातो. यामुळे पंढरीतील मूर्तीवर या सर्व खुणा व चिन्हे आहेत.
सर्वप्रथम विठ्ठल ज्या विटेवरती उभे राहिले आहेत ती वीट. हीच ती वीट जी पुंडलिकाने भगवंताला उभे राहण्यासाठी दिली होती. त्याच्यावरतीच ते अजूनही उभे आहेत. भगवंत खरोखरच लोण्यासारखे आहेत की नाही हे पाहण्यासाठी मुक्तिकेशी दासीने ती बोटे उमटवली होती, तर खरोखरच ती बोटे भगवंताच्या पायामध्ये रुतली गेली. त्याच्यामुळे मुक्तिकेशी दासीचे गर्वहरण झाले व ती खूण अजूनही भगवंताच्या पायावर दिसून येते. भगवंत जेव्हा कृष्ण अवतारात होते त्यावेळेस त्यांच्याजवळ असलेली गुरे राखण्याची काठी. यानंतर आपण पाहू शकतो कमरेचा करदोडा, ब्रह्मदेवांचे उगमस्थान असणारी नाभी,
डाव्या हातात शंख आणि उजव्या हातात कमळपुष्प, छातीवर उजव्या बाजूला भृगुऋषींनी मारलेली लाथ, गळ्यामध्ये कौस्तुभमणी, कानामध्ये मत्स्यकुंडले आणि डोक्यावरती असणारे शिवलिंग. ही आहेत विठ्ठलाच्या मूर्तीवरील शुभचिन्हे. श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल.